मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि मुंबई येथील आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने मराठा बांधव आलेले आहेत. आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता की बीएमसी ची बिल्डिंग आहे आणि आझाद मैदान गच्च भरल्यानंतर या ठिकाणी या बिल्डिंगच्या बाहेर सुद्धा जे काही लाखो जे काही मराठा बांधव आहेत, मराठा तरुण आहेत, ते जमा झालेले आहेत. खरं तर काल रात्री मनोज जरांगे पाटील यांनी एक आरोप केला होता की या मराठा बांधवांची गैरसोय होते आहे, त्यांना पिण्यासाठी पाणी नाही, त्यांना खाण्यासाठी जे काही हॉटेल आहे, जे काही स्टॉल आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. मात्र आता आज मुंबई महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी या आंदोलकांसाठी आंघोळीची जी काही सोय आहे त्यासाठी टँकर आणून उभा केलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकताय तिथले जे काही मराठा तरुण आहेत तर या ठिकाणी आता बरोबर दुपारच्या 12:30 वाजलेले आहेत आणि 12:30 वाजता या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने या आंदोलकांना आंघोळ करण्यासाठी पाणी आणलेलं आहे आणि जे काही मराठा तरुण आहेत ते या ठिकाणी आंघोळ करतायत. मला काय इथल्या नागरिकांशी बोलायचं. नमस्ते, कुठून आलाय?
नमस्ते, बीडवरनं.
बीडवरून आला. तर आंघोळ आता ही सकाळ पहिलीच?
हो, काल काय काल नव्हती आंघोळ केली, आज भेटले आंघोळ करायला पाणी.
बर, काल नव्हती. बर, मग आता 12:30 वाजले की आंघोळीला?
त्याला काय आता आंघोळीला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा करायची.
बर, पाणी भेटलंच नाही.
पाणी भेटलं नाही.
बर, आता रात्री पाऊस होता तर राहायची वगैरे व्यवस्था कुठं झाली तुमची?
रेल्वे स्टेशनला, सीएमसी.
रेल्वे स्टेशनला झोपला तुम्ही. बर, बाकीची काय व्यवस्था अजून इथं?
काहीच नाही.
काय नाही, बाकी काय सरकारने खाण्यापिण्याचं बंद केलं सर.
सरकारने जे लालबागच्या राजाचं गणपतीचं जेवण 24 तास चालू होतं, ते सरकारनं बंद करायला सांगितलं. फक्त मराठ्याची तर गैरसोय व्हावं म्हणे सरकारनं सगळं खुल्लं केलं पाहिजे, ही आम्हाला विनंती आहे, विनंती आहे.
हाल व्हा मराठ्याचे हाल. ठरवलं की इथं मराठ्याचे हाल व्हा आणि मराठा मजूर नाही ना गावाकडे निघून जावं.
इथं हाल व्हायले आणि पोलीस प्रशासन म्हणते आम्ही यायला कुठेही अडवत नाही, पण पोलीस प्रशासन हे सर्व ठिकाणी ते बंद करून टाकले.
वरून शासनाने असे आदेश दिलेले आहेत की पोलीसवाले आम्हाला जागाजागी अडवतात, पण शासन सांगत आहे की आम्ही
मधामध्ये येऊ देत नाही. वाशी मार्केटला गाड्या लावायला लावल्या.
बर, तुम्ही गाड्या कुठं लावल्या तुम्ही?
कुठंच अडवणूक करत नाही. कोण पोलीसवाले आमच्या गाड्या 6 किलोमीटर मागं आल्या जातात.
आम्ही वाशी मार्केटला गाड्या लावल्या, तिथून 6-6 किलोमीटर पायाने आलो. लोकल ट्रेनना जागा नाही मराठ्यांना यायला,
खायला मिळत नाही, पाणी प्यायला मिळत नाही आम्हाला.
बर बर बर
शासनाने एवढ्या लोकांची गैरसोय केलेली आहे.
सर्व बंद केले.
मुंबई महानगरपालिका आज म्हणतो आपण उच्च दर्जाची महानगरपालिका, सुखसोयी पुरवणारी महानगरपालिका.
बरोबर बरोबर बरोबर
आज ज्या महानगरपालिकेमध्ये लाखो जनसमुदाय या मुंबई नगरीत आलेला आहे. आज जसं पंढरीच्या नगरीत जर जनसमुदाय, लाखो जनसमुदाय जातात, तर पंढरपूरला वारकरी जातात, तर 6 महिन्याच्या आधी त्यांची यंत्रणा चालते.
त्याच्यापेक्षा डबल आलेले आहे,
बरोबर.
आज लाखो जनसमुदाय या सीएसटी स्टेशनच्या नजदीक आलेला आहे.
लाखो करोड.
आज जर बघितलं तर मॅगडी सारख्या ज्या हॉटेल आहे या ठिकाणी आहेत, पण या ठिकाणी 10 रुपयाचा वडापाव सुद्धा भेटत नाही. म्हणजे ज्या वडापावावर सुद्धा लोक जगू शकतात.
अरे पण हे रात्री होता, आता सकाळीच काय सुरू केले का नाही सरकार?
काहीच नाही.
कोणताच नाही.
काहीच नाही, खाण्याची व्यवस्था नाही,
आज 12 वाजेला म्हणजे सकाळची आंघोळ दुपारी होते, ती पण एकच टँकर आणलेले आहे. टॉयलेटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, अन्नाची सुद्धा व्यवस्था नाही महानगरपालिकेत.
बिलकुल नाही. ज्याच्या ज्याच्या पावळा
म्हणजे महानगरपालिका आणि शासन हा काय बघते? संयमाचा अंत बघते का काय बघते हे दिसून येत आहे.
फडणवीसांना काय सांगचाल?
माझं म्हणणं आहे, तुम्ही एवढे मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, आम्ही मराठी लोक लढले आणि आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तर निवडून कशाबद्दल दिलं? तर या मराठी लोकांना आरक्षण नाही आहे, गोरगरिबांना अन्न नाही, पाणी नाही, मराठी लोकांना शाळेमध्ये पैसा लागतो, कधी शाळेमध्ये नाही, दवाखान्यात पैसा लागतो, आम्ही कुठून आणू? तर आम्ही मराठी लोकांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही दुसरा मुख्यमंत्री बनव, एकनाथ शिंदे तरी बनव, दुसरा बनव, पण असे मंत्री आम्हाला चालणार नाही.
नाही नाही, पण एकनाथ शिंदे पण आहेत की सत्तेत? एकनाथ शिंदे तर कुठं आले तुमच्याकडे?
त्याला दबाव टाकतात तर तुला बनू देणार नाही.
हा,
एकनाथ शिंदे साहेबांना गाड्या फ्री करून दिला काही लोकांना, माया बहिणीला आरक्षण सारखं त्याला दबाव टाकतात.
अजित पवार पण आले नाहीत.
100% अजित पवार सुद्धा आलेले नाही.
हे सर्व एक आहे.
म्हणजे मराठा समाजाचं फक्त अंत पाहिलेले आहे या लोकांनी. आज गृहमंत्री अमित शहा ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस तुम्ही यंत्रणा सगळी कामाला लावतात एकट्या माणसासाठी. आज तो माणूस कोणाच्या जीवावर आहे? शेवटी पब्लिकच्या जीवावर आहे. आज लाखो पब्लिक समाज, आज समाजाच्या जीवावर आहे. आज लाखो पब्लिक या मुंबई नगरीत येत आहे, पण यंत्रणा कुठे? आज अमित शहाच्या ह्याच्यात यंत्रणा खूप सतर्क केलेली आहे, पण मराठा समाजाची यंत्रणा कुठे?
पुढे या जरा, पुढे या, पुढे या तुम्ही. आता आंघोळ केली तुम्ही?
हो, आताच केली सर.
कुठले आहे तुमचं गाव?
माझं गाव वडगाव सुप्रे, तालुका जिल्हा परभणी.
थोडं पुढे या.
जगात जर्मनी, भारतात परभणी.
जगात जर्मनी. आता पण तुम्ही मुंबईत आहे की?
आता मुंबईतच राहणार आम्ही.
कोण ऐक ना सरकार? सरकार ऐक ना की?
सरकारच नाही. आरक्षण भेटल्यावर सरकार, आरक्षण नाही भेटलं काय सरकार?
बर बर, आंघोळीला एवढा वेळ लावलाय?
आंघोळीला पाणीच नव्हतं, आता पाणी दिसलं अगोदर.
प्रामुख्याने
बर बर.
हा, ज्या वेळेस जरांगे पाटील यांनी सांगितलं त्यावेळेसच इथं टँकर आलेलं आहे.
काय म्हणताय?
काय आहे आता इथं किती संख्या तुम्हाला अंदाज आहे?
अंदाज नाही या गर्दीला. हा,
हा अंदाज नाहीये. मला सांगा, नाही तेव्हा इथं 10 ते 15 तरी मोबाईल टॉयलेटची सेवा असते की नाही?
बरोबर.
नॉर्मल पब्लिक जॉबला जाणारी जे घरी हागू शकत नाही ह्या भाषेत बोलावं लागलं, जे त्यांचं ऑफिस टाइम ऍडजस्ट करायला इथं येतात.
बरोबर बरोबर.
मग सरकारला एवढं कळत नाही का मुंबई हे जगात इतकं एक नंबरला आहे, त्याचं नाव आहे स्वच्छतासाठी, मग त्यांनी आमचं नाव गदळ करायचं का आम्ही काही केल्यानंतर? मग इथं हजारो मुंबई या ठाणे महानगरपालिका इतके हजारो मोबाईल टॉयलेट आहेत, घ्या पाठवून इथं, कशाला गैरसोय करताय?
इथं किती टॉयलेट असतील आता आसपास?
इथं काय आहे? 10 आहे, त्याच्यामध्ये 10 मध्ये कसं एवढी वेळ या माणसाने का, हा माणूस शेतकरी कष्टकरी करून येतोय, त्याला नैसर्गिक जीवनात जगणार असताना इथं अशा वातावरणात जगू वाटेल का 10 दिवस 4 दिवस? का आम्ही काय मजा मारायला हिंडायला उघडं नागडं व्हायला?
पण सरकारला
आम्ही नागडं व्हायला आलो, सरकार नागडं करायला आलो आम्ही.
नागडं करायला सर.
बाहेर मध्ये एक बी बाथरूम नाही, फक्त स्टेशन वरती बाथरूम आहे. बाहेर बाथरूमची सोय केली नाही. आझाद मैदानावर केली, त्यावरती पाणी नाही, पाणी नाही.
पाहिजे नाही. ठीक आहे. तर ह्या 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 सर्रास सर्रास अशा प्रतिक्रिया आहेत.
आज आंदोलनाचा, उपोषणाचा प्रामुख्यानं मनोज जरांगे पाटील यांचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आता 12:30 वाजता या इथल्या आंदोलकांना आंघोळ करण्यासाठी महानगरपालिकेकडून टँकरची सुविधा करण्यात आलेली आहे. मात्र इथल्या आंदोलकांच्या भावना मात्र अजून तीव्र आहेत. इथं टॉयलेटची कोणत्याही पद्धतीची सुविधा नाही. इथले जे काही पाणी असेल, जे काही यांना खाण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, ते विकत घेण्यासाठी इथले स्टॉल सुद्धा उघडे नाहीत. अशा पद्धतीचा जो काही आरोप आहे तो इथल्या मराठा बांधवांनी केलेला आहे. तर हे मराठा आंदोलन जे आहे, मराठा जरांगे पाटलांचं जे काही उपोषण आहे ते कशा पद्धतीने पुढे जात आहे आणि त्याच्या काय अपडेट आहेत ते आपण येणाऱ्या काळामध्ये एबी मराठीवरती पाहणार आहोत. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, मुंबई.